नमस्कार मित्रांनो, गणित आणि बुद्धिमत्तेच्या रेकॉर्डेड बॅचमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक तसेच पोलीस भरतीसाठी महत्त्वाचे गणित आपण या ठिकाणी पाहत आहोत. मित्रांनो, या ठिकाणी गुणोत्तर व प्रमाणचा भाग दुसरा आपण पाहत आहोत. यापूर्वी गुणोत्तर व प्रमाणचा भाग पहिला आपण पाहिलेला आहे. तर पहिला भाग पाहून घ्या, म्हणजे दुसरा भाग तुम्हाला समजण्यासाठी मदत होईल. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी व्हिडिओ क्रमांक 33, रेकॉर्डेड बॅचमधला व्हिडिओ क्रमांक 33 पाहत आहोत. यापूर्वी आपले 32 व्हिडिओ झाले, ते व्हिडिओ पाहून घ्या. तुम्हाला गणित बुद्धिमत्तेमध्ये जर परफेक्ट व्हायचं असेल तर practice makes a man perfect, म्हणजे जेवढी तुम्ही जास्त सराव कराल तेवढं तुम्ही या विषयामध्ये परफेक्ट व्हाल. हा विषय मित्रांनो सरावचा आहे, त्यामुळे याच्यामध्ये सर्वात जास्त सराव असणं गरजेचं आहे. तर चला, आज आपण मिश्रणे म्हणजेच गुणोत्तर प्रमाणचा या ठिकाणी पुढचा जो काही भाग असणार आहे मिश्रणे या ठिकाणी पाहणार आहोत. तर पहा, या टॉपिकवर तुम्हाला 100% पोलीस भरतीला प्रश्न विचारले जातात. तर चला, वेळ न लावता थोडीशी सुरुवात करूया. तर आता आपण पहा मिश्रणे हा टॉपिक स्टार्ट करणार आहोत गुणोत्तर व प्रमाणमधला. तर तत्पूर्वी मित्रांनो, आपण या ठिकाणी भाग 32मध्ये लास्ट जे काही गणित पाहिलं त्या गणितवर आपण रिवाईज करूया, कारण की आपण प्रत्येक व्हिडिओ पाहत असताना समोरचा व्हिडिओ चालू करण्याच्या अगोदर मागचा व्हिडिओ तुम्हाला किती रिवाईज झाला हे आपण या ठिकाणी चेक करत असतो. पहा, दोन संख्येची बेरीज 120 आहे व त्यांची वजाबाकी 90 आहे, तर त्या संख्या शोधा. अशा स्वरूपाचं गणित मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं, शेवटचं गणित होतं. तर ते गणित तुम्हाला या ठिकाणी आता व्हिडिओ स्टॉप करून हे गणित सोडून पहा. याचं जर उत्तर तुम्हाला येत असेल तर पुढचा व्हिडिओ स्टार्ट करा, अन्यथा पाठीमागचा व्हिडिओ पाहणं गरजेचं असणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला याचं उत्तर येत नसेल तर मागचा 32वा भाग पाहणं हे गरजेचं असणार आहे. चला, आज आपण आता 33वा भाग आणि मिश्रणे हा टॉपिक स्टार्ट करणार आहोत. मित्रांनो, थोडंसं लक्ष द्या, हा टॉपिक थोडंसं आहे मित्रांनो परीक्षेला IMP आहे. पहा, या ठिकाणी आपल्याला मिश्रण या टॉपिकवरचं पहिलं गणित विचारलं आहे. 52 लिटर द्रवणात दूध आणि पाणी यांचे गुणोत्तर 9:4 आहे, तर या द्रवणात किती लिटर दूध टाकावे म्हणजे त्याचे गुणोत्तर 3:1 होईल. आता पहा, या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, 52 लिटर जे काही द्रावण आहे या द्रवणामध्ये पाणीसुद्धा आहे आणि दूधसुद्धा आहे, म्हणजे दूध आणि पाणी दोन्हीसुद्धा मिक्स करून या ठिकाणी 52 लिटर याचं द्रावण बनवलेलं आहे. तर या द्रावणामध्ये ज्या गुणोत्तर आहे, तर म्हणजे पहा सर्वप्रथम काय दिलं आपल्याला दूध, म्हणजे दुधाचं प्रमाण किती आहे 9 आणि पाण्याचं प्रमाण आहे 4, म्हणजे पाण्याचं प्रमाण या ठिकाणी कमी आहे, एवढं तुमच्या लक्षात ठेवावं द्या. त्याच्यानंतर काय म्हटलेलं पहा, आता या ठिकाणी काय म्हणलेलं पहा, इथपर्यंत आपल्याला सर्वप्रथम सोडून घ्यायचं आहे. काय करायचं पहा मित्रांनो, या ठिकाणी 52 लिटर काय या ठिकाणी दूध आहे, म्हणजे दूध आणि पाण्याचं द्रावण 52 लिटरचं आहे. यामध्ये 9 हे दुधाचं प्रमाण आहे आणि 4 हे पाण्याचं प्रमाण आहे. मग 9 आणि 4 किती झाले मित्रांनो 13, मग याला 13ने भाग देऊयात. आता 13ने भागल्याच्या नंतर पहा 13 1 3 26, 13 49, 13 चौक 52, 13 चौक झालं मित्रांनो 52, म्हणजे सर्वांचं प्रमाण आलं या ठिकाणी 4. मग आपण काय करूया, दूध, आता आपल्याला दुधाचं प्रमाण काढायचं असेल तर काय करायचं, दुधाचा अंक किती दिलेले 9, 9 दिलेले म्हणून 9 गुणाकारामध्ये 4 करूयात, म्हणजे 9 चौक 36, म्हणजे दूध आहे 36 लिटर. त्याच्यानंतर आता पाण्याचं प्रमाण आहे 4, म्हणून या ठिकाणी लिहूयात 4, 4 गुणाकारामध्ये 4 आलेले आहेत आपले, म्हणून 4, 4 चौक 16, म्हणजे या ठिकाणी दूध किती लिटर आहे? दूध आहे मित्रांनो दूध आहे या ठिकाणी 36 लिटर आणि पाणी आहे 16 लिटर. मग आपल्याला समोर काय म्हटलं पहा, या द्रवणामध्ये किती लिटर दूध मिळावे, म्हणजे दूध किती आहे 36, याच्यामध्ये किती लिटर अजून दूध टाकावे म्हणजे याचं प्रमाण 3 या ठिकाणी 1 होईल. म्हणून काय करूयात, आता ह्या 36मध्ये आपल्याला काय मिळवायचं या ठिकाणी पाणी मिळवायचं. 36मध्ये पाणी किती मिळवायचं ते आपल्याला माहीत नाही, आपल्याला विचारलं म्हणून ते एक्स मिळवूयात. आता छेदामध्ये काय करायचे, 16 लिहायचे, बरोबर. आता याचं मिश्रण काय होतं आहे पहा, याच्यामध्ये मिश्रण 3:1 होतं आहे, मिश्रण काय 3:1 होतं आहे. मग याचा तिरपा गुणाकार करूया. तिरपा गुणाकार केल्याच्या नंतर 36 प्लस एक्स बरोबर 16 त्रिक 48, 16 त्रिक झाले या ठिकाणी 48. म्हणून काय करूयात, हे जे काही एक्स आहेत, एक्स बरोबर 48 आणि वजाबाकीमध्ये 36, म्हणजे 48मधून जर या ठिकाणी 36 गेले तर या ठिकाणी किती राहतात मित्रांनो, राहतात 12. म्हणजेच या ठिकाणी 52 लिटर दूध द्रवणामध्ये दूध व पाणी यांचे गुणोत्तर 9:4 आहे. तर या द्रवणात किती लिटर दूध टाकावे म्हणजे त्याचे गुणोत्तर 3:1 होईल. तर याच्यामध्ये किती लिटर दूध टाकावे म्हणजे तर 12 लिटर या ठिकाणी दूध टाकल्याच्या नंतर त्याचं गुणोत्तर काय होणार, 3:1 या ठिकाणी गुणोत्तर होणार आहे. तर अशा प्रकारे हे गणित सोडायचे आहे. तर अशा स्वरूपाचं पुढचं गणित आपण पाहूयात, म्हणजे तुम्हाला ते समजण्यासाठी मदत होईल. आता हे गणित तुम्हाला पोलीस भरतीला खूप वेळेस विचारलं जातं. पहा पुढचं गणित पहा, 55 लिटर द्रावण, द्रावण जे आहे मित्रांनो 55 लिटरचं द्रावण आहे. या द्रावणामध्ये पहा दूध आणि पाणी, म्हणजे दूध आणि पाणी या दोघांचं मिळून 55 लिटर या ठिकाणी द्रावण आहे. याच्यामध्ये पहा दुधाचं प्रमाण आहे 8 आणि पाण्याचं प्रमाण आहे 3. आता या ठिकाणी पहा यात किती लिटर दूध टाकावे, याच्यामध्ये किती लिटर दूध टाकावे म्हणजे नवीन द्रावण किती तयार होईल, दूध आणि पाणी याचं जे काही प्रमाण असणार ते किती असणार, 4:1 असणार आहे. म्हणून काय करायचं आपल्याला, आता 55 लिटर जे काही दूध आपल्याला दिले, 55 लिटर हे द्रावण आहे पाण्याचं आणि दुधाचं. याच्यामध्ये पहा, याच्यामध्ये 8 आहे, पहा 8 प्रमाण आहे दुधाचं आणि पाण्याचं प्रमाण आहे 3, म्हणजे 8 आणि 3 किती झाले मित्रांनो, झाले 11. 11नं या ठिकाणी भाग देऊयात. 11नं भागल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं, 11 पाचा 55 आलं 5. आता 5 आल्याच्या नंतर काय करायचं, ह्या 5नं 8ला गुणून घ्यायचं म्हणजे दुधाचं प्रमाण निघणार. मग 8 पंचे 40 म्हणजे दूध आलं 40 लिटर. आता या 5नं 3ला गुणून घ्यायचं म्हणजे आपल्याला पाण्याचं प्रमाण मिळणार, म्हणजे 5 त्रिक 15, 5 त्रिक झालं 15. आता या ठिकाणी पहा दूध किती लिटर आहे, 40 लिटर आणि पाणी किती आहे या ठिकाणी 15 लिटर. मग आपल्याला काय सांगितले, दुधामध्ये किती लिटर अजून नवीन दूध टाकावे, म्हणजे दूध काय आपलं 40 लिटर आहे, या 40 लिटरमध्ये अजून किती लिटर दूध टाकावे म्हणजे एक्स लिटर दूध टाकावे, म्हणजे याचं गुणोत्तर काय होणार आहे, याचं गुणोत्तर या ठिकाणी 4:1 होणार आहे. मग याचा करा तिरपा गुणाकार. तिरपा गुणाकार केल्याच्या नंतर 40 1 40, त्याच्यानंतर प्लस एक्स बरोबर 15 चोक 60, 15 चोक आला 60. मग काय करूयात, या एक्स बरोबर 60, एक्स बरोबर 60. आता हे जे काही 40 आहेत हे या ठिकाणी प्लसमध्ये आहेत, इकडे गेल्याच्या नंतर काय जातील मित्रांनो, मायनसमध्ये जातील, म्हणजे 60मधून 40 गेला म्हणजेच राहिला मित्रांनो आपला 20 एक्स.
20 एक्स राहिला, म्हणून आपलं उत्तर या ठिकाणी काय आलं मित्रांनो? 20 आलं. म्हणजेच 55 लिटर द्रवणात दूध व पाण्याचे गुणोत्तर 8:3 आहे. जर त्यात किती लिटर दूध टाकावे म्हणजे नवीन द्रावण या ठिकाणी पहा दूध व पाण्याचे गुणोत्तर किती होणार? 4:1 होईल. तर त्यामध्ये 20 लिटर दूध टाकल्याच्या नंतर त्याचं जे काही नवीन द्रावण आहे ते किती असणार? 4:1चं असणार आहे. काय करायचं सर्वप्रथम पहा 55 लिटर दूध आहे, याच्यामध्ये दूध आणि पाणी दोन्ही मिश्रण आहे. पहा दूध आणि पाणी दोन्हीसुद्धा घटक आहेत. यामध्ये पाण्याचं प्रमाण किती दिलेलं आहे? 8, सॉरी दुधाचं प्रमाण दिलेलं आहे 8, पाण्याचं प्रमाण दिलेलं आहे 3. मग या 8 आणि 3 किती झाले मित्रांनो? 11. मग 11 आपण 55 लिटरला जर भागलं तर भागचं कितीचा जातो मित्रांनो? 5चा. मग या 5नं काय करायचं? 5नं काय करायचं? सर्वप्रथम दुधाचे प्रमाण किती? 8. मग 5 8 40, म्हणजे दूध किती लिटर आलं? 40 लिटर. त्याच्यानंतर या 5नं पाण्याचं जे काही प्रमाण दिले 3, मग याला ते गुणून घ्यायचं, म्हणजे 5 त्रिक 15, म्हणजे या ठिकाणी पाण्याचं प्रमाण आलं 15. मग आपल्याला काय म्हणलं आहे, दुधामध्ये किती लिटर दूध टाकायचं, पाण्यामध्ये नाही टाकले की असं नाही सांगितलं की पाण्यामध्ये अजून किती लिटर पाणी टाकावं म्हणजे याचं प्रमाण असं नाही सांगितलं. आपल्याला काय सांगितलं? दुधामध्ये अजून किती लिटर दूध टाकावं म्हणजे त्याचं प्रमाण 4:1 होईल. म्हणजेच या ठिकाणी पहा 40 प्लस एक्स भागाकारामध्ये 15 बरोबर 4:1. आणि त्याचा जर आपण या ठिकाणी गणितीय प्रक्रिया जर केली तर या ठिकाणी त्याचं उत्तर येत असतं. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा आता हे सुद्धा गणित त्याच स्वरूपाचं आहे. आता वरचे दोन गणित तुम्हाला व्यवस्थितरित्या समजले असतील. तर पहा 75 लिटर द्रावणामध्ये पहा दूध आणि पाणी, म्हणजे याच्यामध्ये सुद्धा दूध आणि पाणी आहे. आता या ठिकाणी दुधाचं प्रमाण आहे मित्रांनो या ठिकाणी किती? 11. कारण की दुधाचं प्रमाण 11 कशामुळं? सर्वप्रथम दूध आहे, सर्वप्रथम अंक आहे 11, त्याच्यानंतर पाणी नंतर दिलं आहे, त्याच्यानंतर नंतरचा अंक आहे 4. म्हणजेच दुधाचं प्रमाण आहे 11 आणि पाण्याचं प्रमाण आहे 4. तर यात किती लिटर पाणी टाकायचं? आता पहा आपल्याला पाणी टाकायचं, हा लक्षात ठेवा, दूध नाही टाकायचं, आता आपल्याला पाणी टाकायचं. म्हणजे नवीन द्रावण या ठिकाणी दूध व पाण्याचे गुणोत्तर किती? 5:3 होईल. मग काय करूयात मित्रांनो आपण सर्वप्रथम एकूण द्रावण किती आहे? 75 लिटरचं द्रावण आहे. आता या द्रावणामध्ये दुधाचं प्रमाण आहे 11, पाण्याचं प्रमाण आहे 4, म्हणजे 11 आणि 4 किती झाली? 15. 15 जर याला भाग जर दिला तर कितीचा जाणार? 15 5 75, 5चा गेला. मग आता हे जे काय आपले 5 आले तर 5नं काय करायचं? 11ला गुणूयात, म्हणजे आपल्या ठिकाणी दुधाचं प्रमाण निघेल. मग 11 5 55, म्हणजेच या 75 लिटरमध्ये 55 लिटर दूध आहे. त्याच्यानंतर या 75 लिटरमध्ये या ठिकाणी पाण्याचं प्रमाण किती आहे? तर 5 चोक 20, पाण्याचं प्रमाण आहे 20. पाण्याचं प्रमाण किती आहे मित्रांनो? 20. आता याच्यामध्ये काय आपल्याला सर्वप्रथम मागच्या दोन गणितामध्ये आपल्याला काय सांगितलं होतं की दूध किती मिसळ, पण आता काय विचारलं आपल्याला पाणी किती टाकावं, म्हणजे पाण्याचं प्रमाण आहे 20, म्हणजे 20मध्ये आपण x litre पाणी टाकूयात, म्हणजे त्याचं प्रमाण काय होणार आहे? त्याच्यामध्ये पहा दूध आणि पाण्याचं प्रमाण 5:3 होईल. 5:3. याचा तिरपा गुणाकार करूयात. याचा तिरपा गुणाकार केल्याच्या नंतर आता आपल्याला काय करायचं मित्रांनो या ठिकाणी तिरपा गुणाकार केल्याच्या नंतर आता आपल्याला काय करायचं मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा.
तिरपा गुणाकार केल्याच्या नंतर पहा या ठिकाणी 5 आलं, मग 11 पाचा किती झालं 55. किती दुधाचं प्रमाण आलं 55. त्याच्यानंतर पाण्याचं प्रमाण आलं 20. पाण्याचं प्रमाण किती आलं मित्रांनो या ठिकाणी 20. मग आता आपल्याला काय करायचं, करायचा तिरपा गुणाकार. तिरपा गुणाकार करत असताना 5 त्रिक 3 पाची 15, 15 शिल्लक 5 हातचा आला परत 1. त्याच्यानंतर 3 पाची 15, 15 1 झाला 16, म्हणजे 165 या ठिकाणी आलेलं आहे. त्याच्यानंतर काय, आता 20चा गुणाकार या ठिकाणी 5 सोबत करायचा, म्हणजे 20 पाचे 100 प्लस हे 5x, हे 5x. मग आता या ठिकाणी करायचं काय लक्षात ठेवा. आता या ठिकाणी आपल्याला करायचं काय, या 65मधून 100 गेल्याच्या नंतर 65 शिल्लक राहतो. 65 राहिल्याच्या नंतर आता आपल्याला काय करायचं, 65 बरोबर 5x. मग x गुणाकारात इकडे गेल्याच्या नंतर जातील भागाकारात, म्हणजे 65 भागाकारामध्ये 5. 65 भागाकारामध्ये जर 5 जर केला तर पहा 5 1 5 आणि 1 राहिला, 5 त्रिक 15 म्हणजे 13, x बरोबर आलं 13. म्हणजेच या ठिकाणी दूध किती लिटर दूध टाकावे तर अजून सॉरी पाणी किती लिटर टाकावे तर 13 लिटर पाणी या ठिकाणी टाकावं लागणार आहे. तेव्हा त्याचं गुणोत्तर 5:3 होणार आहे. म्हणजे 75 लिटर द्रावणात दूध व पाण्याचे गुणोत्तर 11:4 आहे. तर यात किती लिटर पाणी टाकावे, म्हणजे नवीन द्रावणात दूध व पाण्याचे गुणोत्तर किती होणार आहे, 5:3 होणार आहे. तर याच्यामध्ये पाणी 13 लिटर टाकल्याच्या नंतर याचं जे काही गुणोत्तर असणार आहे 5:3 या ठिकाणी होणार आहे. तर आशा करतो हे सुद्धा गणित तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेलं असेल. समजलं जर नसेल तर तुम्ही या ठिकाणी व्हिडिओ परत पाहू शकता. त्याच्यानंतर पुढचं गणित पहा, व्हेरी IMP असलेलं गणित आहे. पुढचं गणित तुम्हाला अतिशय महत्त्वाचं गणित आहे. पहा हे गणित तुम्हाला 100% परीक्षेला विचारलं जातं. याच्यामध्ये पहा 5 गाई व 4 म्हशी यांची किंमत सारखी आहे, तर 3 गाई व 5 म्हशीची किंमत एकूण 18,500 असेल तर प्रत्येक गाईची किंमत किती, अशा स्वरूपाचं गणित आपल्याला या ठिकाणी विचारलं. आता हे गणित करत असताना सर्वप्रथम आपल्याला काय करायचं लक्षात द्या. गाई आणि म्हशी यांच्या किंमत सारखी आहे. गाय आणि म्हशी म्हणजे 5 गाई आणि 4 म्हशी यांची किंमत काय सारखी. या ठिकाणी 3 गाई व 5 म्हशी यांची एकूण किंमत 18,000 रुपये असेल तर प्रत्येक गाईची किंमत आपल्याला या ठिकाणी काढायची. तर आता सर्वप्रथम करायचं काय लक्षात द्या. सर्वप्रथम काय करायचं, आपण गाई लिहून घेऊयात, गाई, आणि त्याच्यानंतर काय दिलं मित्रांनो म्हशी. गाय आणि म्हशी लिहिलं तर याचं प्रमाण काय दिलं, 4:5 दिलं तर पाय सर्वप्रथम याचं गुणोत्तर चेंज करावं लागणार आहे. म्हणजे ज्या ठिकाणी तुम्हाला 4 म्हशी दिले तर ह्या गाई 4 करूयात, त्याच्यानंतर तुम्हाला गाई 5 दिल्या तर म्हशी 5 करूयात. एवढा बदल मात्र तुम्हाला करणं हे या ठिकाणी गरजेचं असणार आहे. आता हा बदल केल्याच्या नंतर नंतर समोरच्या याच्यामध्ये बदल करायचा नाही, एका जी पहिलं आहे त्याच्यामध्येच बदल करायचा, समोरच्या याच्यात बदल करायचा नाही. मग गाईच्या खाली गाई लिहा, 3 गाई आणि 5 म्हशी, 5 म्हशी. आता काय करायचं लक्षात द्या. आता याचा करायचा गुणाकार, म्हणजे 3 गुणाकारामध्ये 4 जर केलं तर 3 चौक 12, त्याच्यानंतर 5 गुणाकारामध्ये 5 जर केलं तर 5 5 25. म्हणजे याचा काय केला आपण गुणाकार केला. कसं कसं केलं लक्षात ठेवा. पहिलं जे काही गुणोत्तर आहे ते गुणोत्तर आपण या ठिकाणी गाईच्या जागी म्हशी लिहिल्या, म्हशीच्या जागी गाई लिहिल्या आणि पुढचं जे गुणोत्तर जे जशास तसं ठेवलं त्याचा गुणाकार केला. गुणाकार पहिल्याचा गुणाकार किती आला, 4 त्रिक 12, त्याच्यानंतर 5 5 25. आता याची दोघांची करायची बेरीज. बोला ना काय म्हणता, तर पहा मित्रांनो, आता आपल्याला या ठिकाणी काय करायचं, सर्वप्रथम काय केलं आपण, गुणोत्तराचं चेंज केलं. पहिलं गुणोत्तर म्हणजे गाईच्या जागी म्हशी लिहिले, म्हशीच्या जागी गाई लिहिल्या. ठीक आहे, दुसरं गुणोत्तर मात्र आपल्याला चेंज करायचं नाही. नंतर काय करायचं, दुसरं गुणोत्तर चेंज करायचं नाही, जशाल तसं लिहायचं, मग त्याचा करायचा गुणाकार. म्हणजे पहा, पहिलं जे काय 4 गुणाकारामध्ये 3 जर केलं तर येते 12, त्याच्यानंतर 5 गुणाकारामध्ये 5 जर केलं तर येते 25. म्हणजे 25 आणि जर या ठिकाणी 12 जर याची जर बेरीज जर केली तर ती येते मित्रांनो या ठिकाणी 5 आणि 2 झाले 7 आणि 3 आणि 1 झाला या ठिकाणी 2 आणि 1 झाला 3, म्हणजे झालं 37. म्हणजे एकूण किंमत किती आहे आता आपली 18,000. हे जे काय 18,000 दिले आहेत आपला 18,500, 18,500ला आपल्याला 37नं या ठिकाणी भागून घ्यायचं. 18,000 जर 500ला आपण 37नं जर भाग जर दिला तर या ठिकाणी भाग कितचा जातो, तर मित्रांनो या ठिकाणी 18,500ला जर भाग जर दिला तर तो जातो या ठिकाणी 5चा. म्हणजे 37 पाचा 185, 37 पाचा 185, म्हणजे 37चा पाडा 5पर्यंत म्हणल्याच्या नंतर 37 पाचा येते मित्रांनो या ठिकाणी 185 आणि हे 2 0 जशाच तसे या ठिकाणी आला मित्रांनो आता 500. आता हा 500 आल्याच्या नंतर आपल्याला करायचं काय, आपल्याला कोणाला विचारली, गाईची किंमत विचारली. कोणाची किंमत विचारली, गाईची किंमत विचारली. मग या ठिकाणी पहा, गाईची किंमत आपल्याला काय दिले, गाईचं प्रमाण आहे 4, म्हणून हे 500 गुणाकारामध्ये आपल्याला 4 करायचे. 500 गुणाकारामध्ये 4 जर केलं तर ते येते मित्रांनो या ठिकाणी 5 चोक 20, म्हणजेच या ठिकाणी एका गाईची किंमत असणार 2000 रुपये. एका गाईची किंमत किती आहे मित्रांनो या ठिकाणी 2000 रुपये एका गाईची किंमत या ठिकाणी असणार आहे. तर आशा करतो मित्रांनो हे गणित तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलं असेल. म्हणजे 5 गाई व 4 म्हशी यांची किंमत सारखी आहे, तर 3 गाई व 5 म्हशी यांची एकूण किंमत 18,500 असेल तर प्रत्येक गाईची किंमत किती, तर प्रत्येक गाईची किंमत या ठिकाणी 2000 रुपये आलेली आहे. पुढचं गणित पाहता, पुढचं गणित अशा स्वरूपाचं आहे, थोडंसं या ठिकाणी लक्ष द्या, याचं सुद्धा त्याच स्वरूपामध्ये आपल्याला सोडवायचं आहे. या ठिकाणी काय करायचं पहा, 6 गाई व 5 बैल, पहा 6 गाई आहेत आणि 5 बैल यांची किंमत सारखी आहे, तर या ठिकाणी गाई 12 व बैल 15 यांची एकत्रित किंमत 15,000 रुपये आहे येते. तर प्रत्येक गाईची किंमत आता आपल्याला या ठिकाणी काढायची आहे. मग या ठिकाणी सुद्धा आपल्याला काय करायचं, गाई लिहायच्या सर्वप्रथम गाई पहा, या ठिकाणी गाचं फक्त गाई आणि त्याच्यानंतर बचा ब लिहितो मी, बचा बैल. आता काय करायचं, पहिल्या गुणोत्तराची आपल्याला अदलाबदल करायची, म्हणजे बैल दिले आहेत आपल्याला 5, 5चे ठिकाण आपल्याला गाईमध्ये लिहायचं, गाई दिलेली त्या ठिकाणी 6, म्हणून हे 6 बैलाच्या ठिकाणी लिहायचं 6. म्हणजे पहिलं गुणोत्तर आपल्याला चेंज करायचं, बैलाच्या ठिकाणी गाईचं लिहायचं आणि गाईच्या ठिकाणी बैलाचं लिहायचं, एवढं मात्र हे तुम्हाला लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर दुसरं आपल्याला काही चेंज करायचं नाही. त्याच्यानंतर दुसऱ्यामध्ये काय दिलं, 12 गाई दिले म्हणून 12 लिहून घ्या. त्याच्यानंतर बैल किती दिलेत 15 म्हणून 15 या ठिकाणी लिहून घ्या. आता हे लिहिल्याच्या नंतर याचा करायचा सर्वप्रथम गुणाकार, याचा करायचा आपल्याला गुणाकार, गुणाकार केल्याच्या नंतर खाली करायची याची बेरीज, हे लक्षात ठेवा. मग 12 पंचे 60, त्याच्यानंतर 15 सखी 90, 15 सखी झाला या ठिकाणी 90. या दोघांची करायची आपल्याला बेरीज. आता या बेरजेनं काय करायची, ही जी काही एकत्रित किंमत दिलेली आहे 15,000, ही जी काही आपल्याला एकत्रित किंमत दिलेली आहे 15,000, या 15,000ला या ठिकाणी आपल्याला 150नं, कारण की 90 आणि 60 किती होतात 150, 150ने या ठिकाणी भागून घ्यायचं. 150नं भागल्याच्या नंतर पहा हा शून्य कटला, हा शून्य कटला, त्याच्यानंतर काय येणार मित्रांनो पहा 15 1 15, 15 1 15 आणि वरती राहिला मित्रांनो हे 2 शून्य, म्हणजे या ठिकाणी किती आला मित्रांनो, या ठिकाणी आला आपला 100. 100 आल्याच्या नंतर आता या ठिकाणी करायचं काय पहा, या ठिकाणी आपण काय करूयात, 15ने गेल्याच्या नंतर पहा वरती किती आहे पहा 15, म्हणजे 15 1 15 आले या ठिकाणी 100. आता 100 आल्याच्या नंतर या ठिकाणी करायचं काय, 100 आल्याच्या नंतर या ठिकाणी करायचं काय मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला काय विचार, प्रत्येक गायीची किंमत किती, तर गायीचं प्रमाण किती आहे 5, म्हणून प्रत्येक गायीची किंमत जर या ठिकाणी जर काढली तर गायीची किंमत 100 गुणाकारामध्ये 5 जर केलं तर येते 500, म्हणजे गायीची किंमत या ठिकाणी 500 रुपये असणार आहे. गायीची किंमत, प्रत्येक गायीची किंमत म्हणजे एका गायीची किंमत या ठिकाणी 500 रुपये असणार आहे. ठीक आहे, पुढचं गणित पहा. आता या ठिकाणी पहा गाई 6 व बैल, या ठिकाणी पहा गाई लिहायचं राहिलं तर गाई 6 व बैल 4 बैल यांची किंमत सारखी येते, तर 10 गाई व 12 बैल मिळून एकूण किंमत 84,000 रुपये येते. तर प्रत्येक बैलाची किंमत आता या ठिकाणी आपल्याला काढायची. तर सर्वप्रथम ठरल्याप्रमाणे आपल्याला काय करायचे, हे जे काय गाई, सर्वप्रथम गाचा गाय लिहून घ्या, बैलाची किंमत या ठिकाणी बैल लिहून घ्या, मग याची आदला बदल करायची. आदला बदल काय करायची, गाईच्या ठिकाणी आपल्याला बैल लिहायचा आहे आणि बैलाच्या ठिकाणी गाय लिहायची. आता काय करायचं, नंतर जे काय प्रमाण आहे ते सारखंच लिहायचं, म्हणजे या ठिकाणी 10 गाई, त्याच्यानंतर बैलाची किंमत आहे या ठिकाणी 12 बैल. आता सर्वप्रथम काय करायचं, पहिलं गुणोत्तर आपण या ठिकाणी चेंज केलेले आहे, म्हणजे गाईच्या जागी बैल लिहिली आणि बैलाच्या जागी गाय लिहिली. आता याचा करायचा गुणाकार, याचा करायचा गुणाकार, गुणाकार केल्याच्या नंतर पहा 4 10 40 आणि 12 सकून 72. आता गुणाकार केल्याच्या नंतर काय करायचं मित्रांनो, याची करायची बेरीज. बेरीज केल्याच्या नंतर आता काय करायचं, या एकूण आपल्याला 84,000 रुपये म्हणजे 10 गाई व 12 बैल यांची मिळून किंमत किती आहे 84,000. 10 गाई व 12 बैल यांची किंमत किती आहे 84,000 दिली. मग 84,000ला काय करायचं आपल्याला या ठिकाणी पहा 72 आणि 40 म्हणजे 2 आणि 0 झाला या ठिकाणी 2, 7 आणि 4 किती झाला या ठिकाणी 11, हे झाले 112. किती झालं 100, हे किती आलं मित्रांनो 112. आता 112 आल्याच्या नंतर खाली आलं 112, वरती आहे मित्रांनो 84,000. आता काय करूयात आपण 4न या ठिकाणी भाग देऊयात. 4न भाग जातो का तर पहा 4 1 4, 4 2 8, परत 4 1 4 झाला 21चा भाग गेला वरती. ठीक आहे, आता हे 3 0 आपण जशाच तसे या ठिकाणी वरती लिहूयात. परत आता आपल्याला काय करायचं, परत 4न या ठिकाणी भाग द्यायचा, तर 4 1 4, 4 2 8, 4 2 8 म्हणजे 11मधून 8 गेल्याच्या नंतर 3 राहिला, झाला मित्रांनो या ठिकाणी 32, म्हणजे 4 8 32, वरती झाला 21,000, खाली झाला मित्रांनो 28. याला आपण 7नं भाग देऊ शकतो, म्हणजे 7 त्रिक 21, आणि 3 0 जशाच तसे. त्याच्यानंतर छेदामध्ये 7 चोक 28, 7 चोक 28 म्हणजे आला 4चा. आता वरती राहिला मित्रांनो 3000, खाली आला 4, खाली आला 400, खाली आला 4. ठीक आहे. 4नं जर आपण या ठिकाणी 30,000ला जर भाग जर दिला तर पहा 4 7 28, 30मधून 28 गेला 2 राहिला, 4 पंचे 20, 750 आलं. किती आलं मित्रांनो? 750. आता हे 750 आल्याच्या नंतर आता आपल्याला विचारलं काय? 750 आल्याच्या नंतर आता आपल्याला विचारलं काय? तर प्रत्येक बैलाची किंमत आपल्याला या ठिकाणी विचारले. तर बैलाचा या ठिकाणी जे क्रमांक आहे तो काय आहे मित्रांनो? या ठिकाणी बैलाचा क्रमांक तर पहा मित्रांनो, आपल्याला बैलाचा क्रमांक काय दिलेले आहे? 6. आपलं किती आलं तर 750. 750 आल्याच्या नंतर आता आपल्याला विचारली बैलाची किंमत. मग बैलाची किंमत किती आली ती आपल्या या ठिकाणी 6. 6 आल्याच्या नंतर जर 6 ने याला जर गुणलं तर 6 0 0, 6 पंचे 30, 30 0, हातचे आले 3, परत 6 7 42, 42 आणि 3 किती झाले मित्रांनो? 45. म्हणजेच एका बैलाची किंमत असणार 4,500 रुपये. म्हणजे 6 गाय व 4 बैल यांची किंमत सारखी येते, तर 10 गाय व 12 बैल मिळून एकूण किंमत 84,000 येते. तर प्रत्येक बैलाची किंमत किती? तर प्रत्येक बैलाची म्हणजे एका बैलाची किंमत असणार 4,500 रुपये. या ठिकाणी एका बैलाची किंमत आलेली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण या ठिकाणी जे काही मिश्रण आहेत याच्यावर टॉपिकवर महत्त्वाचे गणित आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत. तर पुढचा भाग या ठिकाणी आपण पाहणार आहोत. पुढचा भाग मित्रांनो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा मित्रांनो व्हिडिओ क्रमांक आपण ते 33व्या क्रमांकाचा पाहिलेला आहे. तर या ठिकाणी आपण पुढचा भाग पाहणार आहोत. तर मागचा भागचा तुम्हाला चांगल्या प्रकारे सराव या ठिकाणी करायचा आहे. या ठिकाणी आपण थांबूयात मित्रांनो. तुम्ही चांगल्या प्रकारे जर सराव जर केला तर 100% तुम्हाला या ठिकाणी पैकीच्या पैकी गणित आणि बुद्धिमत्तेमध्ये मार्क मिळणार आहे. तर या ठिकाणी थांबूयात. Thank you, धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भाग 6वा पाहणार आहोत. पहा, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहोत? टाईप क्रमांक 6, टाईप क्रमांक 6 आणि भाग क्रमांक 3 पाहणार आहोत. ठीक आहे. म्हणजे टाईप क्रमांक 6पासून आपण स्टार्ट करणार आहोत. ठीक आहे.